नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की उद्याच्या मैदानामध्ये आपला बकासूर नक्की पाहणार आहे का ती बघणार आहे. कारण की एक बॅनर मित्रांनो हा खूप व्हायरल होतोय आणि खूप जणांनी व्हिडिओ टाकलेले आहेत की बकासूर आज पाहणार आहे. तर ते मित्रांनो बॅनरवरची दिनांक आहे ना ती चुकलेली आहे, तर सव्वीस तारखेच्या ऐवजी पंचवीस तारीख टाकलेली. त्याच्यामुळे मित्रांनो सर्व यूट्यूब मित्रांनो यूट्यूबने ती बॅनर मित्रांनो बघून बकासूरचा पायऱ्या मित्रांनो आज म्हणजे बकासूर आज पाहणार आहे ते मित्रांनो सर्वांना मित्रांनो अपडेट दिलेली आहे. पण ही नक्की खरी आहे का उद्याच्या मैदानामध्ये आपला बकासूर नक्की पाहणार आहे का ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. कारण की तुम्हाला तर माहिती आहेच, दोनशे किलोमीटरवरनं आमिर दादा डांगे ही मित्रांनो पायी आपण एकाकडे विठ्ठलाची वारी मित्रांनो पंढरीची वारी आणि एकाकडे चालली आणि एकाकडे आपल्या बकासूरला भेटायची वारी चालली आहे दादांची, आमिर दादा मित्रांनो डांगे यांची. तर नक्की बकासूर उद्या पळणार आहे का तीच बघणार आहे, कारण की इतक्या लांबनं मित्रांनो ती पिना चप्पल घालतात चालत चालल्यात ती फक्त बकासूरला भेटण्यासाठी. तर त्याच्यामुळे आपला बकासूर नक्की उद्या आपल्याला दिसणार आहे का तीच आपण अपडेट आजची घेऊन आलेलो. कारण की मित्रांनो आमिर डांगे दादा तर आज म्हणजे आपल्या बकासूरच्या घरी पोचले तर आपल्याला नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चोराडे मैदानामध्ये आपल्याला बकासूर शंभर टक्के दिसणार, आणि नाही पोचले आज तर आपल्याला बकासूर मित्रांनो उद्या दिसणार नाही आहे. त्यामुळे आता सर्वांना आतुरता आहे की नक्की आपल्याला बकासूर चोराडे मैदानामध्ये दिसणार आहे का. तर मित्रांनो आणि ते कुठल्या पायऱ्या बरं आपण सगळं सांगणार आहे, कारण की त्यांचा तुम्हाला तर माहिती आहे जवळजवळ तीन मित्रांनो दिवस झालं ती पायी म्हणजे वारी करत आहेत फक्त बकासूरला भेटण्यासाठी. आणि ती मित्रांनो त्यांचं एक स्वप्न आहे की पुन्हा चप्पल घालतात चालत आपल्या बकासूरला देवाला भेटायची खूप चाललेले आहेत ते, आणि खूप त्यांना मित्रांनो आतुरता आहे की आपण लवकर भेटावा. तीच आपण आज सांगणार आहे की त्यांच्या दादांमुळे मित्रांनो दादा जर आज पोचले तर आपल्या बकासूरला भेटायला तर नक्कीच आपला बकासूर उद्या मै चोराडे मैदानामध्ये दाखल होणार आहे. कारण सव्वीस सात दोन हजार मित्रांनो पंचवीस रोजी म्हणजे आपल्याला बकासूर शंभर टक्के दिसणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार. तर मित्रांनो असे सर्व टॉपचे म्हणजे चांगले चांगले बक्षीस आहेत. तर नक्की आता उद्याचा मित्रांनो सर्वांना आतुरता एक असते की पायरा नक्की कोण, तर मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेला होतं. तर मित्रांनो ती आपण एक टाकलेली व्हिडिओ, तर त्याला पण मित्रांनो खूप मित्रांनो ती व्हायरल झाली व्हिडिओ, तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि ती व्हिडिओ मित्रांनो आपण आज टाकलेली आज पाहणार आहे, पण नक्की आज पाहणार नाही आहे ती. सॉरी मित्रांनो, थोडेसे मित्रांनो ती बॅनरमध्ये दिनांक मित्रांनो चुकीची होती, त्याच्यामुळे सर्वांनीच टाकलेले अपडेट बकासूर आज पाहणार आहे, पण बकासूर आज पाहणार नाही आहे. आणि उद्या पण मित्रांनो बकासूरची गॅरंटी नाही आहे पळायची, पण नक्की आमिर डांगे दादा तर आज पोचले बकासूरच्या भेटीला, तर नक्कीच आपल्याला आपला बकासूर उद्याच्या मैदानामध्ये शंभर टक्के दिसणार आहे. ती पण कोणत्या पायऱ्यात ते आपण सांगणार आहे, कारण की सर्वांना आतुरता असते की पायरा तर तुम्हाला सांगणारच आहे मित्रांनो. तर मित्रांनो वादळ का बैजा ह्या दोन टॉपच्याच नंदी, ह्या टॉपच्या नंदीमध्ये एका नंदीबरोबर पाहताना दिसणार आहे. नक्की कोणता नंदी असू शकतो तो मात्र वादळने मित्रांनो अख्ख्या महा तो मात्र माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्रात वादळच करून टाकले, कारण की तुफानी स्पीड आहे आत्ताच्या मित्रांनो गतीला, ती इतका स्पीड आहे त्या वादळाला, तुम्हाला सांगायचं नको. मग कुठल्या मैदानामध्ये जाईन तर मित्रांनो गुलालमध्ये राहतोयच ते वादळ. आणि तुम्हाला एक सांगायचं केले की तुम्हाला तर माहिती आहेच वादळ आणि बैजा, बैजा पण मित्रांनो टॉपचाच नंदी, तुम्हाला तर माहिती आहे अख्ख्या टॉप टॉपच्या मैदानामध्ये बैजानी गाजवून ठेवल्यात सर्व टॉपचे मैदानं. तर नक्की ह्या दोन नंदीपैकी आपल्याला एका नंदी पर आपला बकासूर पायथ्याने दिसणार आहे. नक्की कोणता नंदी ते सांगूया, बैजा का वादळ. तर मित्रांनो आपल्याला शंभर टक्के मी सांगतो, गॅरंटी आहे की आपला उद्या बकासूर बैजाबर पायथ्याने शंभर टक्के दिसणार आहे. तर एखाद्या वेळेस मित्रांनो पायरा चेंज होऊ शकतो, पण नाही झाला तर मित्रांनो ह्याच बैजाबर आपला बकासूर तुम्हाला पायथ्याने दिसणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो सर्वांना आतुरता असते की आता केव्हा दिसेल, तर नक्कीच मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर दिसेल पायथ्याने. तर मित्रांनो आमिर डांगे दादा तर आज मित्रांनो भेटीला बकासूरच्या आले नाहीत, म्हणजे त्यांना उशीर झाला, तर त्यांना मित्रांनो चालत ते वारी करतात मित्रांनो, त्याच्यामुळे थोडासा उशीर लागतोय. तर नक्कीच काय होतंय ती बघूया. तर आज पोचले आपल्या बकासूरच्या दर्शनाला, तर उद्या आपला बकासूर शंभर टक्के उद्याच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालाय येत आहे. कारण की दोन दिवस मित्रांनो झालं सलग आपले हिंदकेसरी पेडगाव मैदान होतं, एक आदतचं आणि एक ओपनचं, तिथं आपला बकासूरचा पराभव झाला. तर मित्रांनो ते फक्त एका चुकीमुळे पब्लिकच्या, तर काय विषय नाही मित्रांनो, कारण की हारजीत ही होत राहते. आणि आता एका मित्रांनो नवीनच एका मैदानामध्ये आणि उद्याच्या मैदानामध्ये येत आहे आपला बकासूर, आणि ती पण चांगल्या टॉपच्या नंदीवर नक्कीच इथं आपला बकासूर गुलालामध्ये राहील ही सर्वांना मित्रांनो प्रार्थना करू देवाकडे. तर चला मित्रांनो बघूया आता उद्या नक्की आपला बकासूर येतोय का. तर आपल्याला अपडेट आली की उद्या बकासूर नाही येणार, येणार आहे शंभर टक्के, तरी आपण सांगूया, एक व्हिडिओ मित्रांनो तुमच्यापर्यंत पोचूया. तर मित्रांनो बघूया आता आमिर डांगे दादा जर आज आले भेटीला आपल्या बकासूरच्या, तर उद्या शंभर टक्के आपल्याला बकासूर दिसणार आहे मैदानामध्ये, ती पण टॉपच्याच नंदीवर बाईच्यावर. तर चला मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत करत असतो. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका. एक चांगले कमेंट मित्रांनो आमिर डांगे दादा यांना करा, कारण की दोनशे किलोमीटरवरनं मित्रांनो पायी वारी त्यांची चालू आहे, त्याच्यासाठी मित्रांनो एक चांगली कमेंट करा त्यांना. आणि बकासूरला पण मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी चांगली कमेंट करा, शुभेच्छा द्या. तर चला मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. तर चला बाय बाय.